नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? सकाळपासून जरा जास्तच कामात होती, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढला. चिमण्या पण जरा काम करत होत्या आज सकाळ धरून, आहे का नाही? हां, तर आता जेवण करायचं आहे. अपार एक वाजत आली आहे. मला पण जरा बाहेरचं काम होतं. ही पाईपलाईन ही बुजवून घेतली सगळी.
मी सगळं
मामा आले होते ट्रॅक्टर घेऊन, तर हे आपलं सगळी पाईपलाईन अशी बुजवून घेतली, इकडं पण घेतली. ती झाडातली काही जमत नाही, मग त्याला आता सकाळ संध्याकाळ ती कामावनं दोन दिवसांनी घरी राहायच्यात इथं. मग खोऱ्याने त्याने बुजवतील. तिकडची पण सगळी बुजवून घेतली. आणि ह्या रानाला आता हे करायचं आहे, पाळी घालायची, स्वच्छ एकदम होऊन जाईल म्हणजे सगळं छान असं. आणि एवढं ऊन लागतंय बाहेर विचारायचं काम नाही, हे का नाही? लय गरमी वाढली, इतकं ऊन आहे,
आज लय मोठा पाऊस यायचा, चक्रीवादळ आहे वाटतं.
चक्रीवादळ यायचंय का?
सकाळ सकाळ किती गार लागते.
सकाळचं थंडी वाजते आणि दिवसभर ऊन लागतंय आणि चार साडेचारला पाऊस येतोय, हे का नाही अनुष्का?
ऊन आणि मी काळीच पडली.
तू काळीच आहे असताना उन्हाने मी काळीच पडली, मग कशाला जाती उन्हात खेळायला?
ही मला सकाळी म्हणली की निघ बाहेर, मी नाही चालली खेळायला.
मग
मग
मग ती घरातला राडा आवरती, मग तू थोडंफार काहीतरी करू लागायचं तिला.
अगं राडा आवरायचं काय, ती सगळं राडा आवरलेलं सगळं आपलं सुटून टाकते आणि एक अशी फेकून देते कुठं पण.
तिने कपडे व्यवस्थित ठेवली, हे जर काय नाही सापडलं की हिने लगे वाढायचं सगळं खाली आणि सगळं गुंडाळायचं की आत कोंबायचं. हा होय,
त्याच्यामुळे मी नीट ठेवतच नाही आता.
मग ती साडी सगळी मी घडी करून टाकली.
ती सकाळ साड्या काय निसती या, कुठं वडण्यात निसती या, कुठं सगळं कपाटच काढती या.
माझी साडी मीच घडी करून टुकली या.
तिने सगळं कालच व्यवस्थित ठेवलंय. जत्रेमुळं जरा झालं होतं जरा कपाट अस्तव्यस्त, त्यांनी काल आवरून ठेवलं सगळं, है ना?
मी सगळी साडी हम्म, घडी घातली अख्ख्या.
ए नाटक, मी सगळ्या साड्या घरी
हो का?
मी माझी साडी घातली मी.
घालून दिल्या.
जेवण करताय ना?
मी एकच साडी घातली.
जेवण करते ना? हा मग
अगं काय म्हणते?
चला तर मग या जेवण करायला. आज एक कुरिअरचं पोतं गेलं, तर अजून सकाळपासून सात किलोची ऑर्डर आली लोणच्याची. म्हणजे आपलं आता एवढ्या जेवढ्या भरण्या दिसतात त्यातल्या सात भरण्या तर आपल्या पॅक झाल्यात इथं. आणि जाईल एवढं पंधरा दिवस पण नाही लागायचं एवढं लोणचं जायला. नंतर माझा प्लॅन आहे काय आहे ते तुम्हाला सांगेल नंतर, मी काय बनवणार आहे काय देणार आहे तुम्हाला ते. हो ना अनुष्का?
हम्म.
तर मामा आहे तर बाहेर त्यांचं चाललंय काम, हे करायचंय. बसवला मामांनी झाडात सुद्धा ट्रॅक्टर, मला वाटलं बसणार नाही, बुजवली त्यांनी पाईपलाईन.
काय
जेवता जेवता बाहेर येऊन बसली आहे. <laughs> काय म्हणली तिला वय ग?
बघ एवढं सांडलंय बरं का,
हां मग सांडलं मग.
आणि माझ्याकडे टाकते आणि म्हणते अनुष्काने सांडलंय.
हां बारकी बहीण आहे अनुष्का, नाही तसं कर.
मी तिला म्हटलं नीट ठेव, पळून गेली.
पाणी द्यायचंय मामांना.